आज म्हासोली गावचा सुपुत्र आहे, अनेक गादांचा मानकरी आहे, अनेक सीझनला
चालू सीझनला धूम धडाक्यात चाललेला पोरगा आहे आणि विरुद्ध सचिन खोत सांगली, भोसले व्यायामशाळा सांगली, आदर्श वस्ताद शहाजी नाना पवारांचा.
आणि कुस्ती कुस्तीसाठी प्रारंभ करण्यासाठी अविनाशजी रामेष्टे साहेब, माथाडी कामगारांचे नेते, सन्माननीय साहेबांचा वारसा पुढे चालवण्याचं काम अविनाश दादा रामेष्टे साहेब करत आहेत.
खरंच साहेबांचं देखील कौतुक आहे. आणि पंच म्हणून सन्माननीय लक्ष्मण भिंगारदेवे सर त्या ठिकाणी पंच म्हणून आहेत. या आजच्या कुस्ती मैदानातील नंबर दोन ची कुस्ती चालू झाली. खान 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 शड्डू ठोकला. बॅग म्हणतोय माझ्या बाहुबलात किती ताकद आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा, अंदाज घेण्याचं काम चालू झालं. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली. डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली.
कुस्ती पहा, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे.
लाल अंग परिधारण केलेला आण्णा पाटील मासोलीचा आहे आणि काळी अंग परिधारण केलेला सचिन खोत भोसले व्यायामशाळा सांगली. ठक्कास महाटक कुस्ती आहे. एकदा शक्तीचा आराध्य दैवत बोल बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. दोन्ही हात वरती करून बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की.
जय जय.
त्याचबरोबर
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ज्यांच्यामुळे आज आपण आहे, ज्यांच्यामुळे मैदान होत आहे, ते छत्रपती शिवाजी
जबरदस्त जबरदस्त कुस्ती करून कराय गेला गणपतींचा आला मारुती. प्रेक्षणीय कुस्ती करून आण्णा पाटील विजय झाला.
अण्णा पाटील.
विजय पैलवानाचं हार्दिक हार्दिक.
एक नंबरच्या कुस्तीच्या पैलवान ताबडतोब मैदानात हजर राहायचं आहे.
चला नंबर एक ची कुस्ती.
कुस्ती एक ची कुस्ती.